नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या Dream marathi या चॅनलवर. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अपमान हा असा शब्द आहे ज्याने महाभारताला जन्म दिला, जो असा शब्द आहे जो नाती नष्ट करतो. अपमान म्हणजे हा छोटासा शब्द आहे, पण या शब्दात अनेक वाद निर्माण होतात. अपमान केव्हा होतो, कोण करतो, का करतो याचे उत्तर जितके सोपे आहे तितकेच कठीण आहे. सर्वप्रथम आपण अपमान या शब्दाचा अर्थ काय आहे हे जाणून घेतले पाहिजे. आणि हा शब्द इतका मोठा आहे की लोक त्याच्या नावाचा तिरस्कार करतात. आपल्या जीवनात राग, द्वेष, अहंकार असे अनेक शब्द असतात, पण अपमान या एका शब्दानेच माणसाच्या चेहऱ्यावरचा रंग बदलतो. अपमान झाल्याची वेदना असहनीय आहे. अपमान झाला की आपली लाज कशी वाचवायची हे समजत नाही किंवा अपमान करणाऱ्याचे तोंड फोडायचं मन सांगत असतं. हा विचार अगदी नैसर्गिक आहे, पण माझा विश्वास आहे की संयमाने आणि वेळ काढून आपण जगाप्रमाणेच त्याचे दुःख सहन केले पाहिजे. योग्य वेळ आल्यावर त्या अपमान करणाऱ्याला आपल्यापेक्षा जास्त अपमान वाटेल अशा पद्धतीने आपण अपमानाला उत्तर दिले पाहिजे. परंतु हिंसा न करता आपण त्याला आपल्या बुद्धीने किंवा आपल्या कृतीच्या चांगुलपणाने प्रतिसाद दिला पाहिजे. जर कुणी त्याच्या मर्यादा ओलांडत असेल तर त्याला चोख प्रत्युत्तर देऊन त्याच्या क्षमता किंवा त्याच्या मर्यादेची जाणीव करून देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. माझे विचार जर आवडत असतील तर चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटही करायला विसरू नका. धन्यवाद.